Hey, you all lovely and beautiful people. It's a new day, new start, and the day starts with you all, you lovely and beautiful people. आणि आता दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज मला खूप काम आहे, खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत, कुठे काय एक्सप्लोअर करायचं आहे, फिरायला जायचं आहे आणि बऱ्याच ठिकाणी टाईमपास करायचा आहे आणि डॉक्टर डॉक्टर पण खेळायचं आहे and yes, of course, cameraman पण बनायचं आहे अँड येस, खूप साऱ्या गोष्टी पण करायच्या आहेत and yes and yes and yes.
हे जे काही झालं आहे ते ऐकून मी खूपच हादरून गेली आहे आणि मला काही समजतच नाही आहे. टोटली मी एकदम ब्लँक झाली आहे. म्हणून मी आता सगळीकडे जाऊन शॉपिंग करणार आहे आणि सगळीकडे जाऊन फिरणार आहे, टाईमपास करणार आहे, कारण मला माझं माइंड फ्रेश करायचं आहे. कारण मी जर हे माइंड फ्रेश नाही केलं तर मला घरात बसून मला काय समजत नाही आहे. मी आताच फनीला म्हणाली की आपण घरात बसलो तर आपल्या घरावर काहीतरी कोसळेल आणि आपण काय पण होऊ शकतं. सो उद्या करायचं तर उद्या आपण असं विचार नाही करायला पाहिजे. जे काही करायचं आहे तर ते आताच आपल्याला करायला पाहिजे आणि आपण असं घरातनं बाहेर रस्त्यावर असं फिरलं पाहिजे, घरात आणि फ्लाईटमध्ये नाही बसलं पाहिजे. तर म्हणून आपण बाहेर पडूया आणि ह्या सगळ्या विचारातून तुम्हाला एकच गोष्ट वाचू शकते, ते म्हणजे शॉपिंग आणि खाणं आणि फिरणं आणि ह्या सगळ्या गोष्टी. कारण घरात बसून तुम्ही तुमच्या घरावर काय पण पडू शकतं. सो जास्त विचार न करता घरातनं बाहेर पडा. पण घरातनं बाहेर पडलात तर फ्लाईटमध्ये जाऊन बसू नका. कुठे पण रस्त्यावर इकडे तिकडे रस्त्यावर या, टाईमपास करा, फिरत बसा, उंडारत बसा. हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. कारण मला एकदम काही सुचेनासं झालं आहे, मी एकदम ब्लँक झाली आहे. हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि तुम्हाला कळलंच असेल आजचं पॉडकास्ट कोणावर आहे, तर जास्त वेळ न दवडता सुरू करूया पॉडकास्टला. फनी आणि ढुंगुमॉन. ढुंगुमॉन मैं हूँ, ढुंगुमॉन मैं हूँ, एकदम आवारा बिलकुल बेकारा ढुंगुमॉन. आज सासू आईंना सरप्राईज दिलं, उद्या चच्चू आईंना सरप्राईज दिलं, माझ्या आईला सरप्राईज दिलं, ह्याच्या आईला सरप्राईज दिलं, काकाच्या मामाला सरप्राईज दिलं, मामाच्या काकाला सरप्राईज दिलं, आणि आम्ही त्यांना सरप्राईज दिलं, त्यांनी आम्हाला सरप्राईज दिलं. अरे काय सरप्राईज सरप्राईज, कसलं कसलं कर्माचं डोंबलाचं सरप्राईज करता तुम्ही. मी तर बोलून बोलून थकली, पण ह्यांचं काय संपतच नाही बाबा. कुठे कुठे ते उठायचं आणि सुटायचं आपला तो सेतू पकडून, सारखा आपलं सोबोला यायचं आणि बसायचं. आणि काय तर म्हणे चच्चू आईंना सरप्राईज दिलं, त्यांना पण असं दाखवायचं होतं की आम्ही कुठे येऊन बसतो आणि आम्ही कसा टाइमपास करतो.
आणि माझ्या मुलीला सांगितलं की आपण किती ब्लेस्ड आहोत आणि आपल्याला इथे बसायला मिळतंय आणि तिथे लोक तिकडे बसली आहेत. आणि चाचू आईंना टास्क दिला होता बाहेर बघायचं. तिथे आणलं एवढा पैसा खर्च करून तर बाहेर बघा, पूर्ण व्हिडिओ शूट होईपर्यंत तिथे बसलो आहे जोपर्यंत आपण तोपर्यंत बाहेरच बघायचं आणि असं दाखवायचं की तुम्ही खूप मेजमराईज झाला आहात आणि तुम्हाला खूप भारी वाटतं इथे बसून. ॲक्च्युली चाचू आईंच्या मनात तर असं वाटत होतं की आपण तिकडे मस्तपैकी त्या कट्ट्यावर जाऊन बसावं आणि मस्त त्या लाटांचे तुषार अंगावर घ्यावे. खरं तर त्यासारखं सुख नाही. कसलं ब्लेस्ड आणि कसलं काय. तिथे त्या कट्ट्यावर बसायचं, मस्त गरमागरम तो जो ती जी कॉफी येते ना, तो कॉफीवाला सायकलवरून घेऊन येतो, ती मस्त वरून रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय आणि त्या त्या लाटा आणि त्या लाटांचा असा हलकासा मारा, थोडेसे शिंतोडे उडतायत. आ हा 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 हा. असं एक गाणं वाजतंय, रिमझिम गिरे सावन सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन. ते सुख नाही रे बाबा, कशातच नाही. हे तुम्हाला काय करणार आहे, कसले ब्लेस्ड आणि कसलं काय, सगळं तुमचं ब्लेसिंग हे मटेरियलिस्टिक गोष्टींमध्येच अडकून पडलेलं आहे. नुसतं हे कॉफी घ्यायची आणि ती कॉफी घ्यायची आणि आमची फेवरेट प्लेस. जशी प्रत्येकाची अशी वेगळी वेगळी अशी फेवरेट प्लेस असते, तशी माझी आणि फनीची ही मुंबईतली फेवरेट प्लेस आहे. नंतर मग आम्ही तिथून निघालो आणि मग तिथे खूपच एक्सपेन्सिव्ह असतं, पण आम्हाला तो एक्सपिरियन्स घ्यायला आवडतो. जसं आम्हाला टाईम स्पेंड करायचा असेल तर आम्ही तिथे जाऊन बसतो, तर आम्ही जास्त खर्च करत नाही, मिनिमम काहीतरी एखादी कॉफी घेऊन बसतो. तर तसं आम्ही बसून मग तिथून निघालो आणि मग आमच्या फेवरेट प्लेसला आम्ही डिनर केला. अरे आता तर तू म्हणाली ती तुझी फेवरेट प्लेस आहे, आता म्हणते की फेवरेट प्लेसला डिनर केला. एकतर एकतर ना सगळंच आपलं फेवरेट, हे फेवरेट ते फेवरेट, अमेझिंग आहे अमेझिंग आहे. आणि हे क्वालिटी टाईम, क्वालिटी टाईम काय असतं यार भाई, म्हणजे जी लोकं इतके थुकरट आहे, इतके फालतू आहे, इतकं म्हणजे टाईमच टाईम आहे ज्यांच्याकडे, जे सतत नुसतं एकमेकांना कॅमेरामध्ये कॅप्चरच करत असतात, दुसरं काही कामधंदाच नाही आहे, जे नुसते आणि नुसते असे चिक्कडगम माशीसारखे चिकटलेले असतात त्यांना. आणि कसलं म्हणजे it's so suffocating, कसला क्वालिटी टाईम. बापरे, हा कसला माणूस आहे की ह्याचे कोणी फ्रेंड्स नाही आहे ना, सोशल सर्कल आहे ना, काय आहे ना, कुठे जरा पण हा म्हणजे बायको व्यतिरिक्त सोशलाइजच करत नाही. नुसता आणि नुसता तिचे फ्रेंड्स आहेत, तिचे फ्रेंड्सच ह्याचे फ्रेंड्स बनलेत. आणि यार म्हणजे एक कपल असतं ना, त्याचं एक बॅलन्स्ड एक असतं ना, राईट, की आपलं जर बायकोचे फ्रेंड्स आहेत तर त्यांच्याबरोबर पण नवरा थोडा ॲडजस्ट करतो आणि त्यांच्याबरोबर पण मजा करतो, कधीतरी तिच्या फ्रेंड्सबरोबर, कधीतरी आपल्या फ्रेंड्सबरोबर, असं असतं ना, दोघंही ॲडजस्ट करतात. पण ह्यांच्या ह्याच्यामध्ये बापरे, हिचेच फ्रेंड, माझे फ्रेंड, माझे फ्रेंड, माझ्या ह्याच्याबरोबर जायचं आहे, त्याच्याबरोबर जायचं आहे, माझे फ्रेंड आहेत तेच ह्याचे फ्रेंड्स आहेत. अरे हे काय आहे म्हणजे, शी यार, it's so one sided, किंवा आपण ज्याला म्हणू शकतो की किती डॉमिनेटिंग पर्सनॅलिटी असेल या बाईची. आणि हा तर आहेच एकदम बुळचट. म्हणजे ऑब्व्हियसली असं नाही आहे की आपल्या फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करणारा किंवा आपल्या वाईफबरोबर एक टाईम घालवणारा माणूस, एक जो फॅमिली पर्सन, फॅमिली मॅन आपण ज्याला म्हणतो, तो बुळचटच असतो आणि तो असं काय त्याला काय हे नाही आहे. पण यार प्रत्येक गोष्टीचं काहीतरी एक लिमिट असतं, एक बॅलन्स साधायचा असतो, राईट? थोडं आपलं पण काहीतरी लाईफ असतं. हे काय आहे, नुसतं ऑफिसमधनं आलं तरी वेळी अवेळी कधी पण लोकांच्या घरी जायचं, कुठे जायचं तरी पण एकत्रच जायचं. आणि ह्याला हे कारण नाही आहे की हिला तो लागतो सगळीकडे. आता मला वाटतं तो कॅमेरामॅन कुठेतरी गायब झाला आहे, त्याला तो पकडला गेला आहे, तेव्हापासनं त्याला केला आहे फरार, किंवा तो स्वतःच बोलला असेल की नाही ना, नको बाबा, माझी इज्जत जाण्यापेक्षा माझे आईवडील वगैरे, आता मी तो तुझी धज्जाच उडवणार, लक्षात ठेव. सो हे तर काय म्हणजे तू जेव्हा जेव्हा दिसशील ना तर तुझी तर मी वाटच लावणार. कारण का जे करायचं ना तर मग ते ओपनली करा, असं लपून छपून काहीतरी करायचं नाही आहे, ठीक आहे. म्हणजे एका वेळेला आपल्याला जे दाखवायचं, जे नाही दाखवायचं आहे ते तर तुम्ही बिंदास दाखवता, आणि जे दाखवलं पाहिजे म्हणजे जे दाखवलं तरी काही फरक नाही पडणार आहे त्याला प्रायव्हसीच्या नावाखाली जपता. तर हे काय म्हणजे आम्ही मान्य करणार नाही आहे आणि तुमची टक्की टिक्की करणार. सो आता जिथे कुठे आहेस ना तोच बरा आहेस, तिथेच राहा, काहीतरी कामधंदा कर, शिक्षण बिक्षण घे, काहीतरी आयुष्यात चांगलं कर, स्वतःच्या बळावर स्वतःसाठी कर, दुसऱ्याची लाचारी करायला येऊ नकोस इकडे. तर बरं आहेस, आता गायब झालाय ना तेच बरं आहे. तर हा गायब झालाय त्याच्यामुळे आता ह्याची जरूरत पडते. आणि हा आता वेळी अवेळी म्हणजे ह्याला आधीच चढवून ठेवलेलं आहे की ह्याच्यासारखा नवरा म्हणजे मला खरंच, मला कधीच वाटलं नव्हतं, मी इमॅजिन केलं नव्हतं, आता मला हाच पाहिजे, कारण हा मला कधीही वेळी अवेळी त्याला अगदी 4 वाजता पण म्हटलं तरी पण तो रेडी असतो. अरे म्हणजे शूट करायला म्हणते मी, तुम्हाला काय वाटलं, बाकी पण रेडी असतो, पण मॅडमच नको म्हणतात ना, madam done with it. So हा ऑल टाईम रेडी असतो कॅमेरामन, म्हणजे काय जे ह्याचं ॲक्च्युअल प्रोफेशन आहे ते सोडून हा सगळं बनतो. आता त्या दिवशी बघा ना, लहान बाळाला बघायला गेला, हां, म्हणे डॉक्टर साहेबांना भेटायचं होतं, मग त्यांना पण भेटायचं होतं म्हणून मी लेट आली, नाही तर मी आली असती आधी. अरे डॉक्टर साहेब कुठलं काय उखाडणार होते डॉक्टर साहेब भेटून तरी. आणि डॉक्टर साहेबांना एवढी पण अक्कल नाही की लहान बाळांना आपण भेटायला आलो आहे तर आपण जरा हातपाय धुवावे, ते धुतले पण असतील पण ते कपडे पण जरा बदलावेत ना, घरी गेलासच होतास तर कपडे बदलून मग जायचं.
तशाच कपड्यामध्ये, त्या कपड्यामध्ये तू सो कॉल तुझं फेक हॉस्पिटल अटेंड करून आला, त्याच्यानंतर क्लिनिकला गेला आणि त्याच्यानंतर मग घरी आला आणि तसंच फक्त हातपाय धुवून फक्त जर्म्स आणि जे पण काही आहे त्या गोष्टी त्या फक्त काय हाताला पायालाच लागतात, हां, ज्या अंगाला वगैरे नाही लागल्या काय, ते तसंच गेलं. म्हणजे इतकं इतकं पण हायजीन, इतकं बेसिक हे नाही आहे ह्याच्याकडे की आपण काय केलं पाहिजे, हा सेन्स नाही आहे. आणि हा डॉक्टर म्हणतो स्वतःला. तर गेला तिथून, गेला तो गेला आणि त्याच्यानंतर तिथून आम्ही आता तुम्हाला अजून एक सरप्राईज देणार आहे, अजून आता आता थोडासा लेट झाला आहे पण ह्याच्या पुढे अजून एक सरप्राईज आहे, अजून एक सरप्राईज आहे, म्हणून ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार. मग तिथून त्या दादाच्या बड्डेला गेले, तिथे त्याला विश करायला गेले. तिथे तर म्हणजे हिने बेशरमपणाचा कळस, म्हणजे या बाईला जराही मॅनर्स नाही आहे. त्यांच्या घरात घुसली, घरात घुसून स्ट्रेट बेडरूममध्ये ती ही पुढे हिच्या मागे ती वहिनी एकदम सुरूच, एकदम डायरेक्ट घुसलीच. मग तिकडे दादा कुठच्या अवस्थेत होते ते फक्त हिला आणि त्या दादांना माहिती आहे, त्याच्यामुळे तिथलं काही दाखवलं नाही दादा काय करत होते, तशीच बाहेर आली. याचा अर्थ दादा काहीतरी चेंज विंज करत होते असतील, कारण हिने नॉक नाही केलं, काय नाही काय नाही, सरळ आत घुसली. आणि मग दादा बाहेर येतात ते एकदम फॉर्मल्समध्येच, एकदम शर्ट पॅन्ट सूट बूट में आया कन्हैया बँड बजाने को, असं केक काटने को, असे एकदम तयार होऊनच बाहेर आले. अरे असं कोण येतं? म्हणजे ते ज्या अवस्थेत होते त्या अवस्थेत ते कॅप्चर झाले, त्याचा त्यांनी इतका धसका घेतला की ते एकदम फॉर्मल्स वगैरे घालूनच बाहेर आले केक कटिंग करायला. आणि नंतर ही म्हणे की मी सरप्राईज दिलं, कसं वाटलं तुम्हाला आमचं सरप्राईज? कसलं डोंगलाचं सरप्राईज कोणाला फेकते ग खोटारडी? ते वहिनीने काय आधीच सगळं खायचं प्यायचं तुझी तयारी करून ठेवली होती, हां तुला आवडतं ते, तुझं फेवरेट बनवलं आहे, तुझं फेवरेट बनवलं आहे. तर मग ते तिला माहिती होतं की तू येणार आहे म्हणूनच ही फुकट चंबू येईल आता, कारण जाताना बोलून गेली असेल ती, काहीतरी सहजच बोलली उद्या यांचा वाढदिवस आहे, तर आली लगेच रात्री 12 वाजता. ती मायसा म्हणते की उद्या मला लवकर जायचं आहे शाळेत, मला पण उठायचं आहे. <laughs> हसण्यासारखी काय गोष्ट आहे, उठायचं आहे तिला, तिचे डोळे सुजतात, तुला काय कळतं की नाही, म्हणजे काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे की नाही आहे? नुसतं आपली जागे राहते म्हणून आपलं फिरवते, तिला फिरवते, लवकर आटपतं घ्यायचं, विश करायचं, निघायचं, ते नाही, बसली आपली तिकडे फाकून डेंगा. ती वहिनी पण इशारे करते की बाबा हिची शाळा कधी आहे, किती वाजता असते, मग उठते काही, पण हिला काय समजतच नाही, आपलं तिथेच <laughs> नुसती येडपट. अरे बाबा तुला कटवतात लोक, बोलतात निक्कल लॉड या निक्कल ला आडून आडून बोलतात तरी बेशरम सारखी काय आपलं तिथे दात काढत बसलेली असते.
आणि हिचं स्टेपल हिने सगळ्यांना 89% देऊन टाकलेत. कोणी पण विचारलं, त्या तो आलेला तो काय कोण मावशीचा मुलगा, त्याला विचारलं त्याला किती पर्सेंटेज मिळाले, 89%. ह्याला किती पर्सेंट मिळाले, 89%. अरे 89%वर काय शिक्का मारलाय का तू? हां, काहीतरी जरा वेगळे वेगळे काय दोघांनी काय एकमेकांचा पेपर कॉपी करून लिहिला का? दोघांना सेम सेमच एकदम मिळायला काय तोंडाला येईल ते आपलं एकच एक ठोकमठाकी करून टाकते. जशी ही आहे ना काय पण स्वतः तर चौथी फेल आहे, पण चौथी का 4 अटेम्प्ट फेल, पण CA म्हणते ना स्वतःला, तसंच हिला वाटत असेल. नाही असेल त्या मुलांना मिळाले असेल, पण ही काहीही सांगते, हिला माहिती नाही त्यांचे रिअल पर्सेंटेज. उगाच आपलं काहीही बोलते की 89 89, सगळ्यांना 89च एकच ठरवून टाकले हिने. आणि इतके मिसलिडिंग थंबनेल टाकते ना, परत हिचं नाटकं चालू झाले. म्हणजे ही कधीच सुधारणार नाही हो. ते प्रवचन देणं आणि ते मिसलिडिंग टायटल्स टाकणं. आता गुड न्यूज, हिला वाटलं लोकं येतील लगेच बघायला, हिच्याकडे येईल दिसते ना बागा बॉय, तर हिच्या पोटाकडे बघून लोकांना वाटेल की हां, तसं पण भक्तांना तर आहेच फार लोकांचे डिलिव्हरी करायची, बाळंतपणं करायची भारी हौस, की ताई तुझं कधी होणार, तू कधी करणार, तू घेणार का चान्स आणि हे ते, याच्यात भारी चौकशी. आता त्याचाच फायदा हे DBSवाले उचलतात. आणि हे बचनी ही दिसते पण अवतार पण तसाच आपली बागा बॉय चालते. कसं ते हात कसे फाकतात बघितलं का, हात पण हिचे जवळ राहत नाही, असा झाला हिचा आकार उकार. कोणाच्या कोणाला मूल झालं तर ही आपलं गुड न्यूज टाकून मोकळी झाली. भक्त पण येडे आहे आपले, बघतात काय पण. यांना वाटतं आपली ताई किती सच्ची आणि काय खरंच आपल्याला आपल्या ताईकडे गुड न्यूज आहे की काय, आता आपल्याला जावं लागेल, मग आपल्याला तसं प्लॅन करावं लागेल, यासाठी गोळा होतात लगेच. आणि फनीने म्हणे पॅरेंटहूडच्या टिप्स दिल्या होत्या. झालं, स्वतःचं बघ आधी तू तिकडे त्याने पॅरेंटहूड काय केलंय ते बघा, हुडहुड नंगा पुंगा काय दाखवतायत, पोरांना नागडं दाखवतात इकडे आणि पॅरेंटहूडच्या बाता मारतायत. ह्यांच्याकडनं घेऊ नका बाबा, उद्या तुमची पोरं नागडी उघडी पडतील तिकडे. ती आत्या, तिचं काय ते ऑपरेशन झालं आणि तिला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तर त्या प्रॉब्लेमचं पण हे लोकं भांडवल बनवतात. म्हणजे लाज पण नाही वाटत, कोणाच्या घरी जातोय आपण, त्यांना भेटायला जातोय, त्यांना सांत्वना द्यायला जातोय, त्यांना धीर द्यायला जातोय, त्यांना बळ द्यायला जातोय, तर तिथे आपला कॅमेरा घेऊन ह्यांचा फक्त उद्देश एकच असतो, ह्यांना कोणाबद्दलही काहीही सहानुभूती काहीही नाही आहे, ह्यांना फक्त आणि फक्त कॉन्टेंट छापायचं असतं कुठेही जाऊन. म्हणजे कोणाच्या ह्याचं दुःखाचं पण हे लोकं कॉन्टेंट बनवतात. अरे मेलेल्याचं करतात तर हे तर काहीच नाही आहे ना. ह्या लोकांना कशाला बोलवतात मला तेच कळत नाही. उभं पण नाही केलं पाहिजे ह्या लोकांना. तिथे गेली, तिचं पूर्ण बाजार करून टाकला, पूर्ण तेच तिची व्यथा, तिचं दुःख ते कॅमेरावर. हा आपला लोमत्या कॅमेरा ठेवतच नव्हता, तिथे घेऊनच बसला होता टोणग्या मेला.
आणि मग तिथून आली आणि मग तेच पूर्ण दिवसभराचं ते प्रवचन 15 मिनटं ठरलेलं असतं, मग तेच चालू झालं. जे स्टार्टिंगला मी बोलली ना, सुन्न झाली आणि एकदम थक्क झाली आणि मी एकदम फ्रीजच झाली आहे आणि मला काही सुचतच नाही आहे, I am totally blank. सुन्न झाली म्हटलं की समजायचं आता पुढे बॅक टू बॅक एकदम आता ही फ्रीजचं ते काय म्हणतात त्याला, अनफ्रीज होणार एकदम. म्हणजे आता सुन्न झालेली आहे ना, स्टॅच्यू ओव्हर होणार हिचा आणि ही सुटणार, सुसाट सुटणार, अटल सेतू पकडणार. तसंच झालं. दुसऱ्या दिवशीपासून जी सुटली, जी सुटली. आणि हा फनी प्रत्येक वेळेला म्हणतो आज मला सुट्टी आहे, आज आता मला 2 डेज हॉलिडे आहे. अरे तुला सुट्टी काय, तुला आयुष्यभराची सुट्टी आहे. एकतर इतकं फेकतात ना, इतकं ती लहान मुलं तर कधी खोटं बोलतच नाही, त्याच्यामुळे तिच्या तोंडून निघून गेलं की बाबा क्लिनिकला गेलेत. आणि ही म्हणते नाही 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 क्लिनिक नाही, ते तो ह्याला गेलाय हॉस्पिटलला, ही चुकून क्लिनिक म्हणते. नंतर तो स्वतःही म्हणाला क्लिनिकला गेला. तर हिला कमेंट पण आलेली की ती तू म्हणते हॉस्पिटलला पण तो क्लिनिकला म्हणाला. नाही, त्याला बॅक टू बॅक ड्युटीज असतात ना, तर त्याच्यामुळे तो असं म्हणाला. अरे बापरे, किती प्रेशर ना, किती काय बोलतोय ना, काय कळतच नाही आहे त्याचं, त्याला त्याचं पण सुन्न झालं आहे ना डोकं म्हणते मी, त्याच्यामुळे मग त्याला काय समजतच नाही क्लिनिक काय आणि हे काय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाकी सगळ्यांचं जाऊ दे, सगळ्यांचं जाऊ दे, ही बाई स्वतः हिच्या शॉर्टमध्ये म्हणाली आहे, एक शॉर्ट व्हिडिओ पण आहे आणि त्याच्यामध्ये ती म्हणाली आहे की ते टिफिन सिरीजच्या ह्याच्यात की तो क्लिनिकला गेला. सेम डे सेम व्लॉगचाच तो शॉर्ट पार्ट काढलेला आहे आणि त्यामध्ये ही स्वतः म्हणाली आहे तो क्लिनिकला मिळाला. हेन्स प्रूव्हन, हॉस्पिटलला काय तो जात नाही, तो फक्त क्लिनिकला जातो, थप्पा करतो, डब्बा खातो आणि परत येतो. नाहीतर पॉसिबलच नाही आहे हे सगळं असं फिरणं. जेव्हापासून तो आला आहे त्या सुट्टीवरून तेव्हापासून तो सुट्टीवरच आहे, सुट्टीच सुट्टी चालली आहे त्याची. नुसता उगाचच फक्त बोलायला मला आज खूप काम आहे, आणि काय काम असतं तर एक्सप्लोअर करायचं काम आहे, लोमत्यासारखं मागे फिरायचं काम आहे, हिच्या मागे पुढे करायचं, बास हेच काम आहे याला. आज इकडे घेऊन जायचं, उद्या तिकडे घेऊन जायचं. अगदीच कोण नाही तर ही दोन गिरायकं तर ठरलेलीच आहे, चच्चू आणि चिमी. चिमीचा तर नेहमीचाच डायलॉग आहे की अगं बाई किती दिवस झाले मी बघितलंच नाही तिला, अगं बाई अगं बाई अगं बाई ढग्ग बाई अगं बाई ढग्ग बाई, चिमीला लागली कळ, चिमीला भटकायची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार, बोचीच्या डुंगूला फिरण्याची खाज, अगं बाई ढग्ग बाई. काय नाही तर हिने पण आता नवीन फॉर्म्युला आजमावला आहे की काय नाही तर रेसिपी दाखवायची. आता ते रेसिपी शॉर्ट टाकते ना बाई, त्याच्यात तर दाखवू शकते, तरी पण आता काय नाही पण व्हिडिओ तर गेला पाहिजे, म्हणून मग उगाचच काय ना काहीतरी मग मी किचनमध्ये हे केलं, मी किचनमध्ये खूप मोठं काहीतरी चेंज केलं आणि किचनमध्ये धुडकूस घातला, धुडकूस असं काहीतरी टायटल देऊन त्याच्यामध्ये रेसिपी शेअर करत बसायची, जे फालतू पाणचट रेसिपी, ढीगभर हंडाभर पाणी ओतलेली रेसिपी. एक वेळचं खाते आणि एक वेळचं पसारच होते कुठेतरी बाहेर, भटकतच असते. बापरे. आणि किती आता तर एका दिवसाचे दोन दोन व्हिडिओ छापते. आता त्या दिवशीचं बघितलं ना आपण, गुड न्यूजवाला आणि सरप्राईजवाला, बड्डे सरप्राईज, ते एकाच दिवशीचे दोन व्हिडिओ छापले होते. त्याच्यानंतर आता बाबाजीचा काय ते दिवस म्हणजे फादर्स डे, फादर्स डेचे पण दोन व्हिडिओ छापले. म्हणजे इतका फुकट आहे ना ह्याला सगळ्या गोष्टीला, म्हणजे छोट्या छोट्या कुठचे पण ओकेजनला हा घरीच असतो कधीच. म्हणजे त्या दिवशी म्हणे पहिल्याच वर्षी हा नव्हता, मग दुसऱ्या वर्षीपासून हा माझ्याबरोबर प्रत्येक वटपौर्णिमेला होता. हो ना फनी? हो बाबा, हो हो. म्हणजे बरोबर. आता यूट्यूबवर यायचं म्हटल्यावर सगळं कामधंदा सोडला त्याने. आणि पहिल्या वर्षी जरा म्हणजे जेन्युइन होता, काहीतरी करत होता कामधंदा म्हणून नव्हता असेल. दुसऱ्या वर्षीपासून जसं यूट्यूब चालू झालं, फनी बाबा ऑलवेज रेडी सगळीकडे. म्हणजे अगेन म्हणजे हे सगळं हो करायला, बाकी तो रेडी असून काय फायदा नाही आहे, तो रेडीच असतो त्यासाठी पण. पण ते राहू दे आता, ते जीजा साली वो अलगवाला अलग अलग है, वो प्यार ही अलग है, वो समझ के बाहेर आहे अपने. आता फनी पण समजून चुकलं आहे, तर ठीक आहे. आता जितकं मिळतं तितकं आपण take each day positively असं आहे ना ह्यांचं, live laugh and love. So ते ठीक आहे, जितना मिळता है उतना ले लो, जास्तचं हे नाही करायला पाहिजे. आजचा दिवस जगून घ्या, उद्याचं आपल्याला माहिती नाही. तर ते स्कूलला गेले फादर्स डेला. तर कपड्याचं तर काय अवतार आहे, काय ड्रेसिंग सेन्सच राहिला नाही आहे. कसा छपरी डॉक्टर. ज्या मुलांचे खरंच जिथे तिथे वडील डॉक्टर असतील स्कूलमधल्या मुलांचे, त्यांना असं खरंच त्या दिवशी जाणीव झाली असेल ह्याला बघून की खरंच आपले वडील आहेत ज्यांना आज वेळ नाही आहे, जे आज वेळ देऊ शकले नाही आहेत आपल्याला, तर आपल्याला वाईट वाटून घेण्याचं कारण नाही आहे. ही असले छपरी असण्यापेक्षा, डॉक्टरच्या नावाला कलंक असण्यापेक्षा आपले वडील जे करतायत, we are proud of it. आणि ते खरंच त्यांच्या कामाला जस्टिस देत आहेत आणि ह्याच्यापेक्षा जास्त प्राऊड फील करण्यासारखं काहीच असू शकत नाही. ते दुसऱ्यांचे प्राण वाचवत आहेत, त्यांच्या ड्युटीवर आहेत, ते समर्पण देत आहेत, जे त्यांनी ओथ घेतलेली आहे, जी प्रतिज्ञा घेतलेली आहे त्याच्याशी ते नेटाने वागत आहेत, त्याच्याशी ते ती गोष्ट फॉलो करत आहेत. तर ते त्यांना किती ती प्राऊड मुमेंट असेल. आणि वेअरॲज हा छपरी इथे नाचत होता. आणि काय ते म्हणजे नाचण्याचं पण एक ठीक आहे, तुम्हाला आवड आहे, मला पण आवडतं नाचायला, पण आपण कुठे आहोत, आपण कसं बिहेव केलं पाहिजे. म्हणजे स्कूलमध्ये जाऊन असं सुटल्यासारखं एकदम कुठेतरी पबमध्ये आल्यासारखं छपरी डान्स करणं आवडतं म्हणून, तर काहीतरी तरी आपलं स्टँडर्ड काय आहे, आपण काय आहोत, आपलं प्रोफेशन काय आहे, आपली ओळख काय आहे. आता सगळ्यांना माहिती आहे तू छपरी आहेस, ती गोष्ट वेगळी आहे, तू लोंबत्या आहेस, तू असाच फिरत असतोस, गुडप्या आहेस, ती गोष्ट वेगळीच आहे. पण ह्यार थोडं तरी स्वतःला म्हणजे इतकं लोकांनी एक्सेप्ट केलं आहे म्हणून सोडूनच द्यायचं, सुटायचं, असं येड्यासारखं नाचायचं. बाकीचे तुझ्या मागचे नॉर्मल जे कॉर्पोरेट जॉब किंवा असं आमच्या तुमच्यासारखे लोकं असतील जे असं काही नोबल प्रोफेशनमध्ये नाही आहेत, असे लोकं पण एक सर्टन डेकोरम मेंटेन करून नुसतं तिथल्या तिथे थिरकत होते. आणि हा लिटरली सुटला होता. आणि तिने तर हाईटच केली कुठल्या गाण्यावर, आणि अशी गाणी पण लावतात स्कूलमध्ये. I wonder की खरंच काय लेवल असेल ह्या स्कूलची. म्हणजे खरंच मी जर ह्या जागी असते आणि माझ्या मुलाला ॲडमिशन घ्यायचं असतं तर मी डेफिनेटली अशी स्कूल चूज केली नसती जिथे ह्यांची मुलं आहेत. कारण ह्यांनी ती स्कूल चूज केली आहे म्हणजे त्या स्कूलचं लेवल काय असेल हे आपल्याला माहितीच आहे. सो अजिबातच मला असं वाटतं की त्या स्कूलने पण थोडं विचार करायला पाहिजे की आपलं प्रमोशन होतं आहे की आपल्या स्कूलबद्दल काही वेगळे सिग्नल्स दिले जात आहेत किंवा वेगळं चित्र बाहेर उभं राहतं आहे. कारण हे जे थिल्लर व्लॉगर्स आहेत हे येऊन तिथे व्लॉग बनवतात आणि तिथे जे काही असलियत दाखवतात ना त्याच्यातनं काहीतरी वेगळंच चित्र बाहेर समाजामध्ये उभं राहतं आहे आणि लोकं विचार करतील अशा स्कूलमध्ये टाकण्याआधी. माझ्यासारखी तरी करतीलच करतील, कारण हे काय आहे ना थिल्लरपणा आणि कसलंच काही सिरियसनेस नाही आहे. नुसतं आपण काय धांगडधिंगा आणि टाइमपास करायला नाही, आपण आपल्या त्या मुलाची ओव्हरऑल ग्रोथसाठी आपण त्या स्कूलमध्ये टाकणार आहोत. आणि ह्यांच्या मुलांच्या ग्रोथकडे बघून तर कळतंच आहे की स्कूल किती व्हायटल रोल प्ले करते आणि किती म्हणजे काय लेवल असेल त्या स्कूलची. आणि ह्यांच्या घरात पण तसंच माहोल आहे, त्याच्यामुळे हे ते आता दिसतंय हळूहळू. त्याच्यामध्ये एवढं काही शॉक होण्यासारखं नाही आहे. म्हणजे फनी पण म्हणत होता की अरे तुला काय माहिती तरी आहे का फॅशन म्हणजे काय, आणि ती ज्या प्रकारचे लटके झटके देत होती आणि जे काही रॅम्प, आणि तिथे तर मोठा खुशीची गाजरं खाऊन सांगत होता की आम्ही रॅम्प वॉक केला आणि आम्हाला प्राईज मिळालं वगैरे. आणि मग इथे ती रॅम्प करते, घरी आल्यावरती ती जर फॅशन शो करून दाखवते तर एकदम सरप्राईज होण्यासारखं काय होतं. हां, तुमच्याकडनंच शिकली आहे आणि not only you, तुमचं पूर्ण खानदानच तसं आहे. त्याच्यामुळे एवढं काही असं ओ तुला काय माहिती आहे, तू कसं असं कसं करते असं, म्हणजे हे it's a big joke तुझ्यासारख्या माणसाकडनं. आणि तुला ह्याला 2-3च प्रोफेशन माहिती आहेत, एक तर डॉक्टर आणि ॲडव्होकेट. तुला जे बनायचं आहे ते पहिले बन म्हणे, डॉक्टर बन नाही तर ॲडव्होकेट बन. हां, तिकडेच तुमचं जॅक लागलेलं आहे ना, तुम्हाला एक्सपिरियन्स आहे की कसं म्हणजे ते ती डिग्री घेऊन, अशी थुकपट्टीची डिग्री घेऊन, पैसे चारून डिग्री घेऊन कसं आपण लोकांना दाखवायचं की ॲक्च्युली आपण हेच करायचं. म्हणजे तू इनडायरेक्टली त्याला हेच सांगायचं आहे की तू पण उद्या हेच कर, पण एक नावाला डिग्री हातात ठेव, डॉक्टर नाही तर ॲडव्होकेट, थुकपट्टीचे आमच्यासारखेच. म्हणजे मायसासाठी फनीने हे एक्सेप्ट केलेलं आहे की ती डॉक्टर पण होऊ शकते आणि ॲडव्होकेट पण होऊ शकते, कारण ॲडव्होकेटचा पण थोडा इन्फ्लुएन्स आहे ना, ॲडव्होकेटचं पण होऊ शकते, म्हणजे ते पण डोक्यात येऊ शकतं. समज रे म्हणते, समज रे. <clears throat> काय ते मंगळसूत्र घ्यायला गेली आणि ते काय ते केसाचं केलेला अवतार, असा डाकू मंगलसिंगसारखं एका डोळ्यावर पट्टी बांधल्यासारखं ते केस आले होते. आणि तो फनीला काय लुक देत होती आणि काय लटके झटके, म्हणजे जाणार होती ना मायसा जाणार होती, तर मग संध्याकाळपासूनच सिग्नल द्यायला सुरू झालेली की आज की रात हो ना है क्या आना है क्या, सोना है क्या. आणि काय तर ते डमरू मंगळसूत्र घेतलं. अरे बाबा, ते डमरू बिमरू अशा गोष्टी कशाला ना, असं मंगळसूत्र मंगळसूत्रासारखं असावं. मला सिम्पली असं वाटतं किंवा असं काहीतरी वेगळं हार्टबीट वगैरे ते पण डिझाईन एक ठीक आहे. ते देवाबिवाचं करतात ना बाबा, आपल्याला ते पटत नाही. पण ह्यांना जाऊ देता काय बोलायचं काय हेच नाही. जे पदराला लावून पदर लोळवतात तर मंगळसूत्र काय चीज आहे. अगेन तो एक वादाचाच मुद्दा आहे. डिवाईन डिवाईन फक्त बोलायला डिवाईन आहे, त्याचं पावित्र्य तर पूर्ण संपवलंच आहे. काय वाटेल ते करत असतात. डिवाईनचा अर्थ कळतो का डेस्टिनेशनला डेस्टिनी बोलणाऱ्यांना? आणि नुसतं काही कारण सांगायचं, दुसऱ्यावर ढकलायचं आणि काय म्हणायचं की ही आमचं सगळं चांगलं प्लॅनिंग करते, हिच्याकडनंच आम्हाला कळतं, ही आम्हाला काय काय सांगते आणि जागा सांगते एक्सप्लोअर करायला, असं तसं. असं काय ही तर काय जर समोरच्याने नाही सांगितलं तर ही भटकणारच नाही आहे. सगळं जसं काय ती कोरमच सांगते हिला, जसं तिच्यावरच नाव ढकलून दिलं, भटकी कुठची. आणि तिथे गेली आणि त्याला कावकावला कुकू म्हणतात, कुकू. अरे ते कावकावच आहे, कुक्कू काय असतं? नुसतं ना लोकांना ठगवून मिळालेला पैसा उडवायचं माहिती आहे, अक्कल मात्र काढीची नाही आहे बिलकुल. लायकी तर नाहीच नाही आहे. उगाचच आता काहीतरी ते मिळाले फुकटचं, येडा बनवून मिळतंय मिळतंय म्हणून सुसाट सुटलेत आणि वरून लोकांनाच खिजवतात दाखवून की बघा एवढं बिल झालं आणि इतकं. अरे काय ते 1,500 काय कुठे कोपच्यात आम्ही असे ना पुरचुंडी करतो त्या 1,500ची, दाखवते मोठी. म्हणजे मला असं म्हणायचं नाही आहे की 1,500 ही रक्कम कोणासाठी तरी खूप मोठी असू शकते, म्हणून समोरच्या व्यक्तीला असं खिजवायचं आणि आपण कसलं भारी लाईफ जगतोय हे कुठल्या तरी आपल्यापेक्षा कमी असलेल्या लोकांना दाखवायचं, ह्याच्यामध्ये काय सुख मिळतं? तुम्ही जो पैसा उडवला ना तो पैसा एखाद्याचं फीस भरण्यासाठी एखादा माणूस धडपडत असू शकतं, आपल्या मुलाची फीस भरण्यासाठी किंवा आपल्या आईला औषध आणण्यासाठी किंवा कोणाला काही कुठल्याही मेजर खर्चासाठी जो त्याच्या लाईफसाठी खूपच क्रुशियल आहे आणि खूप लाईफ चेंजिंग आहे, त्यासाठी ते खूप इम्पॉर्टंट असू शकतं. तर इतकं म्हणजे ते लोकांना दाखवणं आणि बिल केलं, तुम्ही खाल्लं दाखवलं ठीक आहे, पण ते बिल वगैरे दाखवणं असं नाही वाटत की खूप अति होतं आहे आता हे? तुमचं लाईफस्टाईल आहे ना ते स्वतःकडे ठेवायचं, गुंडाळायचं आणि फुटायचं. जर मी त्या लायकी दाखवायला लागली ना तुमची, तर मग इथून पळता भुई थोडी होईल, समजलं ना? एवढंच जर वेळ आहे ना, एवढं प्रॉडक्टिव्ह करतो आणि जर तू सांगत होती जे गाडीत बसून मोठे मोठे डेंगे हाकत होती की हा ह्याला वेळच नसतो, मग हाच टाईम असतो, कसलं काय त्याला काय काम धंदा काय आहे ते सांग आधी, कसली कामं करत असतो हां, फालतू कामं, त्याला काय उद्योगधंदाच नाही, त्याच्याकडे वेळच वेळ आहे. तुझ्यापासनं थोडा वेळ काढून हा तर त्याला स्वतःसाठी काहीतरी टाईम द्यायचा असेल तर तसं बोल, बाकी त्याला काही वेळेची काही कमी नाही आहे. एक नंबरचा फुकटा नल्ला लोमटा कुडप्या डॉक्टर आहे तो. आणि राहिला प्रश्न स्वतःच्या मुलीच्या प्रोनाऊन्सिएशन्सवर हसण्याचा आणि तिचं बोलण्याचा, अजून तिला स्पष्टच बोलता येत नाही. <laughs> तिची खिल्ली उडवण्याचा, तिला बोली करण्याआधी स्वतःकडे बघ, समजली ना सख्यांनावाली. उद्या उद्या आपल्याला काय होणार आहे माहिती नाही आहे. आणि हिची एक पोस्ट बघितली, ज्या पोस्टमध्ये हिने काय लिहिलं माहिती आहे की आपल्या डोक्यात हा नेहमीच प्रश्न असतो, सकाळ झाली की आपण नेहमीच विचार करतो की आज जेवायला काय बनवायचं, नाही म्हटलं तरी पण आपल्याला काही सुचत नाही. ट्रस्ट मी, हा प्रश्न रोजचाच आहे आणि ह्याच्यावर उत्तर शोधणं सोपं नाही, पण ते मी शोधलं आणि आमच्या घरच्यांना खूप माझं जेवण केलेलं आवडलं आणि त्यांनी खुश होऊन माझी पाठ साफ केली. पाठ साफ केली? अगं तुला पाठ थोपटली असं म्हणायचं आहे का? पाठ, एकतर पाठ पण नाही, पाठ आणि साफ केली. बापरे, मी तुम्हाला इकडे ना इकडे स्क्रीनशॉट लावते म्हणजे तुम्हाला कळेल मला काय म्हणायचं आहे आणि हिला काय म्हणायचं आहे. कारण हे बाबा हे तर खूपच झालं, अब तो सहा भी नाही जाता और बताया भी नहीं जाता रे. डुंगुमॉनला झाली मूळ व्याधी. बघा कॉमेंट बघा आता प्लीज. ह्याच्यामध्ये पण आमच्यात असं म्हणतात आणि आमच्यामध्ये असं असतं, हे आता असं कॉमेंटमध्ये बोलू नका. हे चूक आहे, जे चूक आहे ते चूक आहे, चुकीचं समर्थन करू नका. असो, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. माझं.